नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. खळखळून हसवणारे लोकप्रिय अभिनेते म्हणजेच अशोक सराफ यांनी अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन केले आहे. मात्र यांच्या जीवनात एकामागून एक दुःख येत आहेत. सर्व दुःखांचा सामना करत ते पुढे चालत असतात. अशा या सुपरस्टारच्या आयुष्यात सतत मोठे संकट येताना पाहायला मिळत आहेत. 75 वर्षाचे अशोक मामा आजही चांगले आहेत. अजूनही त्यांचे नाटकाचे दौरे सुरूच असतात. मात्र नुकतंच त्यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. चला तर पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी सर्वात आधी पाहता येतील. तर ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ हे एका चित्रपटासाठी बाहेर गेले असताना त्यांच्या वडिलांचे निधन झाले आहे. ही बातमी त्यांना त्यांच्या धाकट्या भावाने कळवली होती. तर ही बातमी कळताच त्यांच्या वडिलांच्या मायेचे छत्र हरवले, कारण प्रेम न दिसणारी अतोनात प्रेम करणारे हे बाबाच असतात. आपल्या जन्मानंतर आपल्याशी जोडली जाणारी दोन सर्वात घट्ट नाते म्हणजेच आई आणि बाबा असतात. डोळ्यात प्रेम न दाखवता जो प्रेम करतो त्यालाच बाबा म्हणतात. पण अशोक सराफ यांच्या जीवनातील हे प्रेम मायेचे छत्र हरवले आहे. त्यांच्या अनेक चाहत्यांनी त्यांच्या वडिलांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून अशोक मामा यांच्या वडिलांना भावपूर्ण श्रद्धांजली. तोपर्यंत धन्यवाद.